निर्माणी कदापि शक्य नाही, म्हणून मी माझा राजीनामा देत आहे. तो मंजूर करून सहकार्य करावे. तसेच मला असलेली सुरक्षासुद्धा काढून टाकावी. कुठलाही सुरक्षा ठेवता येऊ नये. म्हणजे माननीय माजी आमदार म्हणजे बच्चूभाऊ कडू यांनी मुख्यमंत्री साहेबांना एक लेटर लिहिलं आहे. तेच लेटर आज आपण बघणार आहे. नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे सहर्ष स्वागत आहे. जे बच्चूभाऊ कडू यांनी दिव्यांगांच्या हितासाठी मुख्यमंत्री महोदय यांना पत्र लिहिलं आहे, तेच पत्र आज आपण बघणार आहे. तुम्ही बघू शकता, ओमप्रकाश उर्फ बच्चू बाबाराव कडू, माजी राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा माजी आमदार पण आहे अचलपूर विधानसभेचे. आणि आता पत्र बघा, तारीख पण तुम्ही बघू शकता, तीन एक पंचवीस रोजी हे पत्र लिहिलं आहे, म्हणजे आजचीच तारीख आहे. आणि पत्र कोणाला लिहिलं आहे ते पण बघून घ्या. मान्य माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्यासाठी हे पत्र लिहिलं आहे. ते पण दिव्यांगांच्या हितासाठी ही पत्र लिहिलं आहे. त्यां त्या पत्रामध्ये काय काय आहे तेच आज तुम्हाला मी सांगणार आहे. तुम तर तुम्ही बघू शकता, दिव्यांग मंत्रालय निर्माण केल्याबद्दल माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब व आपले आभार. मंत्रालय निर्माण झाले, परंतु म्हणजे शिंदे साहेबांनी दिव्यांग मंत्रालय केले, त्यांचं आभार आहे, पण त्यामध्ये परंतु त्यांनी आता काही टीप सांगितल्या दिव्यांगांच्या हितासाठी, ते पण आता तुम्ही बघून घ्या. इतर राज्या राज्यापेक्षा दिव्यांगांना महाराष्ट्रामध्ये मिळणारे मानधन सर्वात कमी आहे. म्हणजे जे पण आजूबाजूचे आपण राज्य बघू शकतो, कर्नाटक झालं, गोवा झालं, तेलंगणा झालं, दिल्ली झालं, कर्नाटका, एवढ्या राज्यामध्ये दिव्यांगांना मानधन जास्त आहे, पण महाराष्ट्रामध्येच ते मानधन कमी आहे, त्यासाठी सर्वात कमी आहे. मिळणारे मानधन वेळेवर कधीच मिळत नाही. हे पण एक मुद्दा चांगला आहे का मिळणारे जे पण मानधन आहे ते तर दिव्यांगांना वेळेवर कधीच मिळत नाही, आजपर्यंत कधीच मिळाले नाही. दोन तीन महिन्याचा आणखी पण बाकीच आहे. स्थानिक स्वराज्य संस्था पाच टक्के निधी खर्च करत नाही, जशी महानगरपालिका, ग्रामपंचायत यामध्ये पाच टक्के दिव्यांगांना निधी भेटतच नाही, कधीच भेटला नाही. भेटते तर दोनशे तीनशे रुपये, नाही तर एखादी बकेट देते, त्यामध्ये काहीच आपल्याला भेटत नाही. अजूनही स्वतंत्र मंत्री मंत्री नाही आणि सचिव पण नाही. जे पण दिव्यांग मंत्रालय बनलं आहे त्यामध्ये अजून पण कोणचंच त्यामध्ये ना कोणता मंत्री दिला आहे दिव्यांग कल्याण विभागाला, नाही कोणता सचिव दिला आहे. ह्या पण मुद्दा खूप छान आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी स्वतंत्र कार्यालय नाही, पदभरती नाही. जे दिव्यांग मंत्रालय निघालं आहे त्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी एक दिव्यांगासाठी एक स्वतंत्र ठिकाण पाहिजे आणि त्यामध्ये दिव्यांगांसाठी पदभरती पण पाहिजे दिव्यांग मंत्रालयामध्ये. हे पण गोष्ट खूप चांगली आहे.
इतर अनेक गोष्टी ज्या झाल्या नाहीत या पदावर राहून ते होणार अशी शक्यता मावळली आहे. म्हणून दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासासाठी मला आंदोलने करावी लागणार लागणार. पदावर राहून आंदोलन करणे शक्य नाही. दिव्यांगासोबत बेईमानी कदापि शक्य नाही. म्हणून मी माझा राजीनामा देत आहे. तो मंजूर करून सहकार्य करावे. तसेच मला असलेली सुरक्षासुद्धा काढून टाकावी. कुठलाही सुरक्षा ठेवता येऊ नये. म्हणजे जे पण मान्य बच्चूभाऊ कडू त्यांना जे पण सुरक्षा होती ते त्यांनी काढून टाका आणि त्यांनी या दिव्यांग मंत्रालयाचा राजीनामा दिला आहे. मला तर खूप वेगळं वाटत आहे, कारण की त्यांनी दिव्यांगांच्या हितासाठी ते कधीच मागे पुढे हटलेले नाही आहे. बच्चूभाऊ कडू त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला. एवढ्या गोष्टी होत नाही आहे. दिव्यांगांचं पद भरती नाही, दिव्यांगांना पाच टक्के निधी मिळत नाही, दिव्यांगांचं मानधन वाढ होत नाही, दिव्यांगांचं मंत्री मंत्रालय नाही, आणखी पण आणखी बऱ्याच अशा गोष्टी आहेत त्या शक्य होत नाही. म्हणून बच्चूभाऊ कडू यांनी मंत्रालयाचा राजीनामा दिला आणि जो पण त्यांच्यासाठी सुरक्षा ठेवली होती त्या सर्व काढून टाकावी असं त्या त्यांनी नोटीसमध्ये दिलं आहे. आता त्यांनी मंत्रालयामध्ये म्हणजे ज्या पण दिव्यांगासाठी झटणारे होते त्यांना ते काम करता नाही येत होतं त्या पदावर लावून, पण आता दिव्यांगांसाठी बच्चूभाऊ कडू सदैव तत्पर राहील. म्हणजे कधी पण काही पण करू शकते बच्चूभाऊ कडू, कारण की आता ते कोणची राजकीय किंवा कोणत्याही याच्यात सहभाग होणार नाही. आता ते फक्त दिव्यांगासाठीच काम करणार आहे. तर इथं बघू शकता प्रतिलिपी मान्य नामदार श्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना हे राजीनामा दिला आहे त्यांनी आणि त्यांचा पत्ता पण इथे सर्व दिला आहे. तर बच्चूभाऊ कडू यांनी आपल्या पदाचा म्हणजे मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे, दिव्यांग पदाचा.